हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या नऊ ऑगस्टला म्हणजे शनिवारी आलेली आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचा सण आहे. या सणाचे धार्मिक आणि सामाजिक दृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. या रक्षाबंधनाच्या दिवशी भगवान विष्णूंची वामन अवतार घेऊन बळीराजाकडून पृथ्वीचे रक्षण केले आणि बळीने विष्णूंना आपले रक्षण करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर लक्ष्मी देवीने बळीला राखी बांधली आणि आपले रक्षण करण्याचे वचन घेतले होते आणि म्हणूनच रक्षाबंधन हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो. या दिवशी रक्षाबंधनासोबतच काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी जात असते किंवा जिथे कुठे तिचा भाऊ राहतो तर तिथे त्याला राखी बांधण्यासाठी जात असते. पण जेव्हा बहीण भावाकडे राखी बांधण्यासाठी जाणार आहे तेव्हा तिने आपल्या आईच्या घरून किंवा आपल्या भावाच्या घरून या तीन वस्तू चुकूनही आणू नका. नव्याण्णव टक्के महिलांना हे माहिती नाही आणि त्यामुळे आपल्या पतीचा नाश होतो, लक्ष्मी साथ सोडून जाते आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता येत असते. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या आईच्या घरून आणायच्या नाहीत? तसेच या दिवशी कोणत्या रंगाची राखी भावाला चुकूनही बांधू नका. त्याचबरोबर दरवर्षी रक्षाबंधनाला भद्रकाळ सुद्धा असतो आणि भद्रकाळ हा अतिशय शुभ काळ मानला जातो. भद्रकाळामध्ये जे पण आपण कार्य करत असतो तर त्याचा नाश होतो आणि म्हणून या दिवशी भद्रकाळामध्ये आपल्याला चुकूनही रक्षाबंधन साजरं करायचं नाही. तर हा भद्रकाळ म्हणजे कोणत्या वेळेत असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जी महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे तर ती तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की पहा, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना हा करावा लागणार नाही. तर पहा, रक्षाबंधनाचा सण हा भाऊ आणि बहिणीमधला अतूट नात्याचा किंवा प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत असते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचे नेहमीच रक्षण करण्याचे वचन देतो. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असतो. काही तास जे असतात तर ते भद्रकाळाचे मानले जातात. शास्त्रामध्ये भद्रकाळ हा अतिशय अशुभ मानला जातो आणि म्हणून चुकूनही भद्रकाळामध्ये कधीही आपल्या भावाला राखी बांधू नका. यामागे एक कथा सांगितली जाते. असं म्हटलं जातं की लंकेचा राजा रावणाने भद्रकाळात आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली.
आणि एका वर्षाच्या आत त्याचा नाश झाला. याशिवाय शनिदेवाची बहीण असलेल्या भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला आहे की जो कोणी भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य किंवा मंगल कार्य करेल त्याचे फळ जे आहे तर ते नेहमी अशुभच राहील आणि म्हणून भद्रकाळामध्ये चुकूनही रक्षाबंधन साजरं करू नये असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि म्हणून या रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याच्या आधी बहीण आणि भावाने दोघांनीही आंघोळ करावी. आंघोळ करणं शक्य नसेल तर स्वच्छ हातपाय धुवून घ्यावेत आणि शक्य असेल तर दोघांनीही नवीन कपडे घालावेत. पण लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी काळे कपडे घालू नका. कपडे प्रदान केल्यानंतर तुम्ही एकत्र देवांची पूजा करावी. पूजेसाठी तुम्ही पूजा थाळी लावावी आणि त्याला त्यामध्ये रोली चंदन, अक्षता, राखी, मिठाई आणि तेलाचा दिवा ठेवावा. तुपाचा दिवा चुकूनही या दिवशी आपल्या भावाच्या औक्षण करण्यासाठी वापरू नका, कारण तुपाचा दिवा हा कधीही पुरुषांसाठी ओवाळला जात नाही. सर्वप्रथम तुम्हाला पूजा थाळी देवाला समर्पित करायची आहे. भावाच्या मनगटावर राखी बांधण्यापूर्वी तुम्हाला एक राखी ही तुमच्या देवघरासमोर अर्पण करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही राखी मारुतीला अर्पण करू शकता. त्यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा. बहिणीचे तोंड हे पश्चिमेकडे असावे. सर्वप्रथम भावाला टिळक लावायचा आहे आणि त्याच्यावर रोली चंदन आणि अक्षता लावा. त्याच्यावर काही फुले शिंपडा, जर फुले वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाची आरती करा म्हणजे औक्षण करा. आता तुमच्या भावाला उजव्या हातावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घाला. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देखील द्यावे. मी नेहमीच तुझे रक्षण करीन, मी तुझी प्रत्येक मागणी पूर्ण करीन, मी तुमची आणि प्रत्येक इच्छा सुद्धा पूर्ण करेल. जर पालक नसतील तर मी पालकाची अनुपस्थिती पूर्ण करेल, मी वडील म्हणून प्रत्येक इच्छा तुझी पूर्ण करेल, मी तुमची आई म्हणून तुमचे पालन पोषण करेन आणि तुम्ही तुमच्या बहिणींना भेटवस्तू द्यायची आहे. दोन हजार पंचवीस मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा होईल तर बघा नऊ ऑगस्टला शनिवार आहे, तर शनिवारच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जाणार आहे. पौर्णिमा तिथी आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. रक्षाबंधन विधीसाठी शुभ वेळ असणार आहे नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सावलीत आहे आणि रक्षाबंधनाची भद्रा सुरू होण्याची वेळ सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटं आहे आणि त्यानंतर ती दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत राहील. तर ही भद्रा भद्रा पाताळामध्ये राहते आणि तथापि अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे जर भद्र पाताळात किंवा स्वर्गात राहते तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नाही तर ती शुभ मानली जाते. पण अनेक शुभ कार्यात पाताळातील भद्रा दुर्लक्षित केली जात नाही आणि आता जरी या दिवशी भद्रकाळ नसला तरी या दिवशी राहू काळ जो आहे तर तो आवर्जून आपल्याला पाळायचा आहे. राहू काळामध्ये सुद्धा कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. राहू काळात केलेले शुभ कार्य किंवा इतर कुठलेही काम जे आहे तर ते त्यामध्ये यश मिळत नाही. शुभ कार्य जे आहे तर त्यामध्ये सुद्धा अडचणी येतात आणि रक्षाबंधन हा सण देखील अतिशय पवित्र आहे. त्यामुळे या दिवशी जो राहू काळाचा टाइम असणार आहे तर तो नऊ ऑगस्टला शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून ते साडे दहा वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे. या काळामध्ये तुम्हाला चुकूनही रक्षाबंधन साजरं करायचं नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही नऊ ऑगस्टला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही रक्षाबंधन हे साजरे करू शकता. राहू काळामध्ये भावाला राखी बांधल्यामुळे नेहमीच कुटुंबाचा नाश होतो, म्हणून या वेळेमध्ये कधीही भावाला राखी बांधू नका, कारण संपूर्ण कुटुंब गरीब होत असतं, घरातील लक्ष्मी साथ सोडून जात असते आणि घरामध्ये दरिद्रता येत असते. म्हणून तुम्हाला हा राहू काळ लक्षात ठेवूनच रक्षाबंधन हे साजरे करायचं आहे. जर आपण रक्षाबंधन हे शुभ काळामध्ये साजरे केले तर आपल्या भावावर कधीही दुर्दैव येत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याची प्रगती होत असते, तो सर्व काही प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती कमावत असतो. राहू दोष, पितृदोष, नजर दोष, मंगल दोष सर्व काही दूर राहतात. आणि या रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काळी राखी तुम्हाला चुकूनही बांधायची नाहीये, तर ते अशुभ मानलं जातं. तर म्हणूनच तुम्हाला भावाच्या मनगटावर लाल रंगाची राखी बांधायची आहे. लाल रंग हा नेहमीच शुभ मानला जातो. शास्त्रानुसार, वेद आणि पुराणानुसार असे मानले जाते की बहीण स्वतः रक्षाबंधन करत नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो तर त्या बहिणीला दोष दिला जातो. म्हणूनच रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. मग भाऊ कुठेही असेल तरी बहिणीने आवर्जून जावे. जर भाऊ तुमच्या सोबत नसेल, परदेशात राहत असेल, काही कारणास्तव तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधन थाळी, राखी मिठाई, अक्षदा रोली घेऊन गणपतीला भाऊ मानावा. गणपतीच्या कपाळावरती चंदनाचा तिलक लावावा आणि त्यानंतर तुमच्या भावाच्या नावाची राखी जी असते तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्यामुळे ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआपच पोहोचत असते आणि अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतः देवाच्या बरोबरीची बनते. आता या रक्षाबंधनाच्या दिवशी अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या महिलांनी चुकूनही आपल्या माहेरातून आणू नये किंवा आपल्या भावाकडून आणू नयेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. तर बघा, झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करत असते. जेव्हा मुलगी माहेरातून सासरी येते तेव्हा तिला चुकूनही झाडू खरेदी करून देऊ नये किंवा आपल्या घरातील एखादा झाडू असेल तर तो सुद्धा देऊ नये. असं मानलं जातं की जर तुम्ही मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो आणि त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही आणि तिचं जीवन हे दुःखानं भरले जाते. म्हणून चुकूनही तुम्हाला इथे झाडू जो आहे तर तो तुम्हाला मुलीला द्यायचा नाही. आणि स्त्रियांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की ही वस्तू तुम्ही चुकूनही आपल्या माहेरातून घेऊन येऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे टोकदार वस्तू. मग त्यामध्ये सुरी असेल, चाकू असेल, ब्लेड असेल, कात्री असेल तर यासारख्या टोकदार आणि धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या सुद्धा महिलांना आपल्या माहेरातून चुकूनही तुम्ही आणू नका. असं म्हटलं जातं की मुलगी जेव्हा सासरी चालली असताना सुई किंवा धारदार वस्तू तिच्यासोबत देऊ नये. मुलीला निरोप देताना अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता येते आणि त्यामुळे या दिवशी तुम्हाला या गोष्टी देणं आवर्जून टाळायचं आहे. तसेच जेव्हा भाऊ या दिवशी बहिणीला भेट वस्तू देतो तर त्यामध्ये सुद्धा अशा टोकदार वस्तू ज्या आहेत तर त्या भेट वस्तू म्हणून तुम्ही देऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे लोणचे. असं म्हटलं जातं की मुलीला सासरी पाठवताना कधीही लोणचं देऊ नका.
तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होत असतो, नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव आंबट असल्याने भेट देणं योग्य नाही आणि त्यामुळे नात्यामध्ये अडचणी निर्माण होतात. नवरा बायकोमध्ये अनेक समस्या उद्भवतात, त्यामुळे चुकूनही लोणचं जे आहे तर ते आपल्या आईकडून आणू नका. रक्षाबंधनाच्या दिवशीच नाही तर इतर दिवशी सुद्धा तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चाळणी. मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये असे म्हणतात की रक्षाबंधनाच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करत असते, त्यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश असतो आणि त्यामध्ये एक चाळणी देखील असते. मात्र चाळणी भेट देणं हे योग्य मानलं जात नाही. सासरी चाललेल्या मुलाला मुलीला आपल्या पिठाची चाळणी दिल्याने जीवनामध्ये अडचणी येऊ लागतात असं मानलं जातं. त्याचबरोबर पांढरी साडी किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे, चप्पल यासारख्या वस्तू सुद्धा तुम्हाला भेट वस्तू म्हणून द्यायच्या नाहीत. आणि स्त्रियांनी सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की आपल्या माहेरातून दिल्या तरी तुम्ही त्या वस्तू आपल्या सासरी आणू नका, नाहीतर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हालाच भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर या दिवशी जेव्हा स्त्रिया आपल्या माहेरी जाणार आहेत तेव्हा माहेरी गेल्यानंतर गोडाधोडाचा स्वयंपाक जो आहे तर तो केला जातो. तर या रक्षाबंधनाच्या दिवशी लसूण आणि कांदा न घालता अन्न शिजवावे, कारण कारण यावेळी दैवी शक्ती आणि देव स्वतः पृथ्वीवरती येतात, तर तो त्याच्या भक्तांना राखी बांधण्यासाठी पृथ्वीवरती येतो आणि त्यांना अन्न देतो. अशा परिस्थितीत त्या दिवशी भावाच्या आत देव राहतो, भावाच्या आत देव राहतो म्हणून या दिवशी कांदा, लसूण, मांस, दारू, सिगरेट, गुटखा यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या खाऊ नयेत, अन्यथा रक्षाबंधन तुटेल. या दिवशी तुम्ही जो काही गोडाचा पदार्थ बनवणार आहे त्यामध्ये तुम्हाला रंग घालायचा आहे. लाल पिवळा जो रंग तुमच्याकडे असेल तर ते रंग घालून तुम्हाला एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे, जेणेकरून बहीण भावाच्या नात्यामध्ये सुद्धा असे रंग येतील, त्यांचं नातं जे आहे तर ते तसंच अतूट राहील. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी लक्षात घ्यायच्या आहेत आणि हे रक्षाबंधन जे आहे तर ते तुम्हाला अगदी आनंदाने साजरे करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.